हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपली अष्टविनायकची यात्रा चालू आहे, हो की नाही? मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, पहिला गणपती आपण गिरजात्मका लेण्याद्रीचा बघितला, नंतर विघ्नेश्वर म्हणजे ओझरचे विघ्नेश्वरांचं दर्शन केलं आणि आता आपण आलो आहोत ते रांजणगावला महागणपतीचं दर्शन करायला. तर आपण ओझरचं दर्शन केलं ना, त्याच्यानंतर आम्ही आता पुढे काय काय केलं, कुठे कुठे गेलो हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काय दिसणार आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले असे छान छान व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर चला आता आपण पुढे बघूया काय काय ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं कसं दर्शन होणार आहे. चला चला, ओझरचं दर्शन करून बाजूलाच हॉल होता, म्हणजे त्या लोकांनी अरेंजमेंट करून दिलेली आम्हाला बसवाल्यांनी. आणि ते छान आम्ही मस्त असं पोट भरून जेवलो आणि जेवण खूप छान होतं, अगदी चवीला आपली म्हटलात ना साधं आणि सोबर असं छान जेवण आम्ही जेवलो. बघा, बघू शकता वांग्याची भाजी, चपाती, बासुंदी होती, पापड होता, लोणचं आणि सॅलड वगैरे आणि डाळ भात वगैरे आणि ताक पण होतं. खूप छान होतं जेवण, आम्ही पोट भरून जेवलो मस्त. आणि आता आपण जेवल्यानंतर थोडीफार तिकडे असे झोपाळे वगैरे पण होते, तिथे छान अशी मज्जा केली. आणि मग तिथून मग आम्ही आता रांजणगावचं दर्शन करायला जाणार आहे. तर रांजणगाव तिथून आहे ना अगदी 1.5 ते 1.75 तास लागले आम्हाला रांजणगावला पोचायला. तर चला पुढे बघूया आपण. तर पोचलो आहोत आता आपण रांजणगावच्या महागणपतीला. तर बघा इथे आजूबाजूचा नजारा आणि रस्त्याच्या अलीकडेच हे मंदिर आहे. तर खूप छान भव्य असं हा त्यांचा मंदिराचा प्रवेशद्वार आहे, तुम्ही बघू शकताय. आणि खूप छान आहे, आतमध्ये पण सुंदर आहे. तर चला आपण आता दर्शन करायला आतमध्ये जाऊया.
प्रवेशद्वारामधून आपण आत शिरल्यानंतर हे छोटंसं मार्केट लागतं आणि मग नंतर 5 मिनटं असं चाललो ना की पुढे आपल्याला मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. तर तिथून आपल्याला आतमध्ये मंदिराकडे जायचं आहे. जर इकडे आपल्याला हार फूल वगैरे काय घ्यायचं असेल तर आपण इथून घेऊन, हे बघा इथून हा रस्ता आहे तो त्या रस्त्याने आपल्याला आत मंदिरात जायचं आहे. आम्ही दुपारी गेल्यामुळे आम्हाला भरपूर गर्दी मिळाली आणि चला पण दर्शन छान झालं आमचं आणि मस्त गणपती आहे. आतला आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा, आवडेल तुम्हाला. बघा आत शिरल्यानंतर हे मंदिर आहे. आतला मंदिरातला हा नजारा आहे, खूपच छान आहे ना. सुंदर वाईब होती आणि खूप मन प्रसन्न वाटत होतं. गणपती बाप्पाकडे आल्याचा आनंद खूप वेगळाच असतो, तुम्हाला पण माहितीच असेल. आणि बघा ह्या मंदिरात आहे ना आम्हाला भरपूर सारी गर्दी मिळाली. आहोंचं इथे लक्षण होतं, मला वाटलं बघतील ते, पण ठीक आहे. <laughs> तर चला आता इथे आम्हाला ना भरपूर सारी गर्दी मिळाली, पण छान झालं दर्शन, अगदी फटाफट झालं. कुठल्याच मंदिरात एवढी आम्हाला गर्दी नाही मिळाली तेवढी ह्या मंदिरात मिळाली. <laughs> चला हे बघा, बघू शकता. मंदिरात गर्दी असल्या कारणाने आमचं डायरेक्ट संध्याकाळी आम्ही बाहेर आलो. म्हणजे आम्ही दुपारी लाईन लावलेली आणि संध्याकाळी बाहेर आलो. सांगते तुम्हाला भरपूर गर्दी होती. तर हा बाहेरचा म्हणजे मंदिरातल्या पाठीमागचा हा नजारा आहे सगळा. आणि इकडे खाली आहे ना शंकरांची पिंड आहे. खाली उतरलो आणि पाया पडलो आणि बाजूला इथे ना माशांसाठी आणि कासवांसाठी असं छोटंसं तलाव होतं, तर ते पण छान वाटलं बघून. तर चालता चालता वरती आलो आणि मग आजूबाजूचा परिसर बघत होतो. तर बघा बाजूला ना इथे आहे ना गणपती बाप्पाबद्दल तर इकडे सगळी माहिती म्हणजे त्या चित्रांद्वारे आपल्याला सांगितली गेलेली आहे. तर आपण ते म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल तर मी हे बघा असे मी व्हिडिओ काढले आहेत, तर ते तुम्ही पॉज करून तुम्ही वाचू शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि बघा, तर चला मी तुम्हाला थोडीफार मला जी माहिती आहे ती तुम्हाला माहिती मी कळवते. तर चला मग आपण माहिती ऐकूया आणि हे तुम्ही चित्र बघतच राहा. तर नाव आहे रांजणगावचा महागणपती. महागणपती रांजणगाव हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आहे. अष्टविनायकातील चौथा महागणपती म्हणून रांजणगावचा महागणपती ओळखला जातो. रांजणगावाचे श्री महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. दक्षिणायन आणि उत्तरायण यांचा मध्यकाळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केलेली आहे. मूळ मूर्तीला मोहकोट असे नाव दिले असून तिला 10 सोंडा व 20 हात आहेत असे म्हणतात, परंतु ती तळघरात ठेवलेली आहे. येथील पूजेकरता ठेवलेल्या मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धी आहेत. हा गणपती नवसाला अगदी हमखास पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर बघा, ही रांजणगाव महागणपतीची थोडीशी माहिती मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. तर चला, कशी वाटली माहिती मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ पण कसा वाटला हे पण सांगा. तर चला, अजून पुढे बरंच काय आहे, चला ते आपण पुढे बघूया. गणपती बाप्पाचं दर्शन केलं. गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धी पण आहेत बरं का. आणि मग छान त्यांचं दर्शन घेतलं. इथे बाहेर आलो, बाहेर छान फोटो काढले, चप्पल घातली आणि आता आम्ही आमच्या मार्गाला लागलो आहे. तर आता परत आम्हाला पुढे भेटायचं आहे, म्हणजे अगदी चहा पियाला वगैरे आम्ही थांबू, तर तेव्हा आपण भेटूया. चला, हा काय मागतोय ते बघूया.
बोल.
गणपती बाप्पा मोरया.
अरे वा, हो गया क्या चाय पी के?
हो गया, चालू है. अभी चाय आएगी तो चाय पिएंगे.
आम्ही लोक कॉफी पितोय चंदनमध्ये.
चंदनमध्ये.
तुम्ही पण या कॉफी प्यायला चंदनमध्ये.
मस्तपैकी. मस्तपैकी.
मस्त.
Hi, we are enjoying.
Hi.
हाय, चाय हो गया ना? कॉफी चाय. हाय.
मी तुम्हाला सांगितलं ना, गर्दी असल्यामुळे आम्हाला दुपारची संध्याकाळ झाली. तर बघा इथे आम्ही संध्याकाळी आल्यानंतर हा रात्रीचा नजारा होता. बाहेर इतकं छान सजवलेलं त्यांनी, खूप छान वाटलं, मस्तच.
चला तर आपलं श्री महागणपती रांजणगाव ह्याचं आपलं आता दर्शन झालेलं आहे. तर खूप छान दर्शन झालं. जेवढं जमलं तेवढं मला व्हिडिओ काढता आला तेवढा मी काढला. कसं वाटलं नक्कीच बघा, तुम्ही दर्शन घ्या. चला आता पुढे जाऊया आपण.
तर चला रांजणगावच्या पण महागणपतीचं दर्शन करून आम्ही तिथून निघालो आहोत. आता परत हा बसवाला आम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला आला आहे. म्हणजे आपल्याला आता आज आपण काय काय केलं किंवा आपल्याला आता परत कुठे जायचं आहे किंवा आपल्याला आता उद्या काय करायचं आहे हे सगळं आम्हाला तो अपडेट देत असायचा सारखा सारखा. बरं, आज आहे ना आम्ही ह्या पहिल्या दिवसात म्हणजे अष्टविनायकची यात्रा जेव्हापासून चालू झाली तर पहिल्या दिवसात आम्ही 3 दर्शन केले. म्हणजे गिरिजात्मका लेण्याद्रीचं दर्शन केलं, ओझरच्या विघ्नेश्वराचं दर्शन केलं आणि रांजणगावच्या महागणपतीचं दर्शन केलं. असे 3 दर्शन आम्ही करून आता हॉटेलवरती आलो आहे. आता हॉटेलमध्ये थांबणार, रूम्स वगैरे बघणार, हॉटेलमध्ये जेवणार वगैरे आणि रात्री लवकर झोपून लवकर पहाटे सकाळी 5 वाजता उठायचं असं त्यांनी सांगितलं आहे. चला पुढे बघूया.
बुवा इथे बसला. आज किती गणपती केले आपण? 3 गणपती झाले. आणि आता हॉटेलमध्ये आलो आहोत आम्ही. बुवा दमली आहे, एकदम थकली आहे बुवा, थकून बसल्यात आता इथे.
रूममध्ये आल्यानंतर बघा आरसा दिसला की मोबाईल आपल्या हातात आलाच पाहिजे. मग थोडंसं नखरा, फोटो, व्हिडिओ हे आपले चालू होतात, हो की नाही? चला मस्त फ्रेश झाली आणि इकडे अहोंना विचारते कशी दिसते मी. कपडे तेच, नखरा तोच, पण विचारायची ही सवय, गुणधर्म, काय करणार. <laughs> चला हा बघा, हा आमचा रूम होता, खूप छान होता रूम वगैरे व्यवस्थित होते.
इथे बघायचं.
चला आता आम्ही मस्त परत फ्रेश झालोय, थोडं रूममध्ये आलो, रूम दाखवला तुम्हाला सगळा आणि मस्त आता फ्रेश झालोय. आता चाललोय जेवायला खाली, जेवून मग आराम करणार आणि परत सकाळी उद्या आपल्याला दर्शनाला जायचंय. चला. बापरे,
दिसतंय.
नाही दिसणार, जाऊ दे बाई, पाय बी घसरायचा. चल चल. स्विमिंग पूल होतं तिकडे, पण लाईट बंद होती त्याच्यामुळे काय व्हिडिओ काढता आला.
या हॉलमध्ये आहे ना आमचं रात्रीचं जेवण होतं आणि आम्ही पोट भरून जेवलो, कारण जेवणाची चव अप्रतिम होती. जेवण हे घरगुती होतं, अगदी मस्त होतं. बटाट्याची भाजी, चपाती, डाळ भात आणि गोडसाठी गुलाबजामुन होतं. आणि खरं सांगू का, सगळे असे गप्प चुपचाप जेवत होते आपले फटाफट, कारण की आता लवकर जेवून लवकर झोपणार तेव्हा सकाळी लवकर उठणार. आज दिवसभर 3 दर्शनं केली होती तर सगळेच थकून गेलेले, मोठ्यांपासून लहानपर्यंत सगळेच सगळेच थकून गेलेले. तर असं झालेलं कधी आता जेवतोय आणि जाऊन झोपतोय, कारण आपल्याला उद्या सकाळी पण लवकर उठून आपल्याला पुढची दर्शनं करायची आहेत. तर चला मी जेवून घेते, तोपर्यंत तुम्ही बघा. जेवण चवीला अप्रतिम असल्यामुळे 2 घास थोडे जास्त गेले. बरं, 2 घास जास्त गेल्यामुळे म्हटलं चला थोडीशी शतपावली करूया, म्हणून बाहेर आलो एक राऊंड मारायला. राऊंड मारला आणि छान छान असे फोटो काढले.
झाल्यावर आम्ही मस्त राऊंड मारला आणि आता रूममध्ये चाललोय, झोपणार आता जाऊन. सकाळी किती वाजता उठायचंय? 3 वाजता. 3 वाजता उठायचंय आणि 4 वाजता निघायचंय.
4 वाजता. नाही नाही, 4 वाजता उठायचंय आणि 5 वाजता निघायचंय.
अच्छा, 4 वाजता उठायचंय आणि 5 वाजता निघायचंय, कारण उद्या 4 ते 5 स्पॉट्स,
नाही, 5 स्पॉट करायचे.
5 स्पॉट करायचे.
बरं, वरती आलो आणि बघतोय तर हे दोघं तिघं अजून काय झोपले नव्हते, मोबाईलच बघत होते. तर त्यांना तेच दम देत होतो, पहिला मोबाईल ठेवा आणि झोपा, कारण आपल्याला बसवाल्याने सकाळी 5 वाजता बोलवलं आहे. शार्प 5 वाजता त्याने बसजवळ बोलवलं आहे, कारण आता आपल्याला पुढचे दर्शनं करायचे आहेत. तर म्हणाले की चला झोपतो आम्ही, मोबाईल ठेवतो आणि झोपतो म्हणून. बरं चला ह्यांना झोपवते, तोपर्यंत तुम्हाला आजचा व्हिडिओ म्हणजे रांजणगाव महागणपतीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपले असे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील. मागचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्कीच बघा. तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ.